डोक्यावर पांढरी टोपी अंगात पांढरा सदरा पांढरा सलवार आणि पायात पांढरी चप्पल वाढलेली पांढरी दाढी आणि गर्दीच्या गराड्यातून स्लो मोशनमध्ये उंचावणारा हात चेहऱ्यावर हास्य आणि लागलीच लक्षात येणारे सुटकेचे भाव हे दृश्य होतं कुख्यात गुन्हेगार अरुण गवळीच्या सुटकेनंतरचं अनेक वेळा केलेले जामीन अर्ज इतर गुन्ह्यांमधून झालेली मुक्तता यानंतरही अरुण गवळी जेलमध्ये होता तो दोन हजार सातमध्ये घडलेल्या एका प्रकरणामुळे कारण त्यात गवळीला आजीवन कारावास ठोठवण्यात आला होता याआधी त्याला पॅरोल आणि फरलो मंजूर झाले होते पण आता त्याला या प्रकरणात जामीन मंजूर झाला आहे तेही सतरा वर्षांनी पण प्रकरण होतं काय एका तुटलेल्या ट्रिगरमुळे या प्रकरणाचा छडा कसा लागला होता आणि आमदार असलेल्या अरुण गवळीपर्यंत या हत्येचे धागेदोरे कसे पोचले होते सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून नमस्कार मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलबिडू तारीख दोन मार्च दोन हजार सात वेळ संध्याकाळची ठिकाण असलफा विलेजच्या रुमानी मंजिल चाळीतले घर मनाली हिरे तेव्हा या घराच्या स्वयंपाक घरात स्वयंपाक करत होत्या अचानक त्यांना गोळ्या जाडल्याचा आवाज आला त्या धावत पळत स्वयंपाक घरातून बाहेर हॉलमध्ये आल्या आणि समोर दिसणारं दृश्य पाहून हादरल्या त्यांचे मामा कमलाकर जामसांडेकर रक्ताच्या थारोळ्यात पडले होते ज्या गोळीबाराचा आवाज मनाली यांनी ऐकला होता तो गोळीबार त्यांच्या मामांवरच झाला होता निप्चित पडलेल्या कमलाकर यांना पाहून मनाली यांनी आरडाओरडा केला कमलाकर यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं पण डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं पण कमलाकर जामसांडेकर यांची ओळख फक्त मनाली यांचे मामा म्हणूनच नव्हती ते तेव्हा घाटकोपरच्या मोहिनी विलेजचे नगरसेवक होते शिवसेना या पक्षाकडून निवडून आलेले दोन हजार सात सालच्या फेब्रुवारी महिन्यात मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये मोहिनी विलेजच्या वॉर्डमध्ये सामना झाला शिवसेनेचे उमेदवार कमलाकर जामसांडेकर आणि अखिल भारतीय सेनेचे उमेदवार अजित राणे या दोघांमध्ये निकाल लागला राणे पडले तर जामसांडेकर जिंकले पण दोघांमध्ये फरक होता तो फक्त तीनशे सदुसष्ट मतांचा जामसांडेकर यांनी अत्यंत निसट्टा विजय मिळवला होता निवडणूक होऊन साधारण महिनासुद्धा उलटला नव्हता आणि दोन मार्च दोन हजार सात दिवस उजाडला जामसांडेकर आपल्या घरात होते हॉलमध्ये बसून ते टी व्ही पाहत होते त्यांची मुलगी मुलगा आणि भाच्ची सुद्धा घरामध्ये होती भाची तेव्हा स्वयंपाक करत होती जामसांडेकर यांचं घर रुमानी मंजिल या चाळीत होतं चाळीत नेहमीसारखी माणसांची गर्दी होती इतक्यात त्यांच्या दाराबाहेर दोन गाड्या थांबल्या चार लोक या गाड्यांवर बसली होती चौघही जण गाडीवरून उतरले आणि थेट जामसांडेकर यांच्या घरात घुसले आणि त्यांनी अगदी जवळून जामसांडेकर यांच्यावर गोळ्या चालवल्या धावत पळत आलेल्या भाजीने आरडाओरडा केला कुणीतरी लागलीच पोलिसांना बोलवलं जामसांडेकर यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं डॉक्टरांनी त्यांना तपासलं आणि त्यांचा मृत्यू झाल्याचं घोषित केलं शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसांडेकर यांची हत्या बातमी फक्त घाटकोपरमध्ये नाही सगळ्या मुंबईत पसरली साकीनाका पोलीस ठाण्यात मनाली हिरे यांनी तक्रार दाखल केली पोलिसांनी तपास सुरू केला सहा संशयितांना अटकसुद्धा केली पण पोलिसांना हत्या कशी घडली कुणी घडवली याचे धागेदोरे सापडत नव्हते केसचा सा उलगडा होत नव्हता जाम सांडेकर यांची हत्याहून वर्ष उलटून गेलं होतं पोलिसांवरचा दबाव वाढत चालला होता अशातच सव्वीस एप्रिलला पोलिसांना एक टीप मिळाली काळाबादेवीच्या ज्वेलरी शॉपमध्ये दरोडा पडणारे काही लोकांनी तशी तयारी केली आहे पण पोलीस या तयारी करणाऱ्यांच्या पुढचे होते त्यांनी त्याच दिवशी या चार जणांना ताब्यात घेतलं हॉटेल मधून त्या चार जणांना पोलिसांनी उचललं त्यांची नावं होती अशोक कुमार जयस्वाल विजयगिरी अनिलगिरी आणि नरेंद्रगिरी या चौघांकडे पोलिसांनी गावठी कट्टा सापडला पण महत्वाची गोष्ट ही होती की या कट्ट्याचं ट्रिगर तुटलं होतं हे चार चोर तुटलेला गावठी कट्टा वापरणार होते आता ट्रिगर कसं तुटलं गेलं कुठं हा प्रश्न पडलाच पण त्याचं उत्तरही लागलीच मिळालं एक गुन्हा करताना यांच्याकडून गावठी कट्ट्याचं ट्रिगर तुटलं त्यामुळे त्यांनी ते ट्रिगर तिथेच फेकलं आणि तिथून पचरी काढली पण त्यांनी फेकलेलं हे तुटलेलं ट्रिगर पोलिसांना सापडलं होतं कमलाकर जामसांडेकर यांच्या घरी जामसांडेकर यांची हत्या झाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळाची तपासणी केली तेव्हा तिथे हे ट्रिगर पोलिसांना सापडलं होतं वर्षभरानं हाती पुरावा सापडला होता जो थेट आरोपींपर्यंत पोचवणारा होता नरेंद्रगिरी विजयगिरी आणि अशोक कुमार जयस्वाल हे तिघं मनोज जामसांडेकर यांच्यावर गोळी झाडणाऱ्यांपैकी होते ती दरोड्याची मिळाली होती आरोपी हत्येमधले सापडले होते कमलाकर जामसांडेकर यांच्या हत्येमधले पण तरीही केसचा उलगडा झाला नव्हता कारण फक्त गोळ्या झाडणारे सापडून फायदा नव्हता गोळ्या नेमक्या का झाडल्या कोणाच्या सांगण्यावरून झाडल्या या प्रश्नाचं उत्तरसुद्धा पोलिसांना शोधायचं होतं अटकेत असलेल्या चारही आरोपींकडे पोलिसांनी चौकशी सुरू केली तेव्हा त्यांना दोन नावं समजली अजित राणे आणि प्रताप गोडसे आता या दोन नावांचा विषय असा होता की पोलिसांनी ज्या सहा संशयितांना या प्रकरणात सुरुवातीला अटक केली होती ज्यांच्या विरोधात चार्जशीट दाखल करण्यात आली होती या सहा जणांमध्ये या दोघांचाही समावेश होता या दोघांमध्ये एक कॉमन पॉईंट होता दोघंही अखिल भारतीय सेनेशी संबंधित होते अजित राणे म्हणजे तोच ज्याने कमलाकर जामसांडेकर यांच्या विरोधात तीनशे सदुसष्ट मतांनी निसट्टा पराभव स्वीकारला होता तर प्रताप गोडसे हा आभासेचा कार्यकर्ता दोघही एकाच पक्षाचे अखिल भारतीय सेनेचे शिवसेनेचा कट्टर विरोधक असलेल्या पक्षाचे पोलिसांनी या दोघांना ताब्यात घेतलं आणि या दोघांच्या चौकशीत समोर आलं की कमलाकर जामसांडेकर यांची हत्या तीस लाख रुपयांची सुपारी देऊन झाली आहे पण अजित राणे आणि प्रताप गोडसे यांनी सुपारी दिली नव्हती ती दिली होती सदाशिव सुर्वे आणि साहेबराव भिंताडे यांनी सुर्वे बांधकाम व्यावसायिक होता तर साहेबराव भिंताडे जामसांडेकरांचा जुना सहकारी सुरुवातीला अशा चर्चा झाल्या की सुरवे आणि जामसांडेकर या दोघांमध्ये जमिनीवरून वाद सुरू होता पण पोलिसांच्या तपासात या प्रकरणातले अनेक कंगोरे समोर आले सुरवे भिंताडे आणि जामसांडेकर यांच्यामध्ये राजकीय वैमनस्य होतं त्या जमिनीच्या वादामुळे हे प्रकरण ट्रिगर झाल्याची चर्चा झाली मग सुरवे आणि भिंताडे यांनी जामसांडेकर यांना संपवण्याचं ठरवलं पण ठरवणं सोपं असलं तरी ते प्रत्यक्षात उतरवणं कठीण होतं मग या दोघांनी गोडसे आणि राणे यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना जाम सांडेकर यांना संपवण्याची सुपारी दिली या दोघांनी सुपारी घेतली पण सुपारी वाजवायची की नाही हे फायनल होणार होतं दगडी चाळीतून आदेश आल्यानंतर आणि दगडी चाळीतून फायनल कॉल देणारी व्यक्ती होती भायखळा मतदारसंघाचा विद्यमान आमदार अखिल भारतीय सेनेचा अध्यक्ष दगडी चाळीचा डॅडी अर्थात अरुण गवळी अरुण गवळीच्या दगडी चाळीतल्या ऑफिस मध्ये मीटिंग झाल्या आधी गोडसे गवळीला भेटला त्यानंतर भिंताडे आणि सुरवे गवळीला भेटले सुपारीचा आकडा ठरला लाख रुपये साली तीस लाख रुपयात शिवसेना नगरसेवकाची सुपारी देण्यात आली गोडसेने सुपारी वाजवण्यासाठी शूटर सांडणं मॅनेज केलं नरेंद्र गिरी आणि गिरी यांना प्रत्येकी अडीच लाख रुपये देण्याचं कबूल केलं ऍडव्हान्स म्हणून वीस वीस हजार रुपये सुद्धा दिले या दोघांनी जाम सांडेकर यांच्यावर पंधरा दिवस पाळत ठेवली बुलप्रुफ प्लॅनिंग घडलं आणि जाम जामसांडेकर यांना त्यांच्या घरात घुसून संपवण्यात आलं आता पोलिसांच्या कारवाईला वेग आला त्यांनी मे दोन हजार आठमध्ये अरुण गवळीला दगडी चाळीत शिरून अटक केली जुलैमध्ये सुरवे आणि भिंताडे या दोघांनाही अटक केली सगळ्या आरोपींवर मोको का लावण्यात आला कोर्टात खटला सुरू झाला दोन हजार आठपासून पासून दोन हजार बारापर्यंत पर्यंत अरुण गवळी आर्थर रोड जेलमध्ये होता त्यानं वकिलांमार्फत अनेकदा जामिनासाठी अर्ज केला पण हा अर्ज वारंवार फेटाळला गेला मग दोन हजार बारामध्ये मुंबई सत्र न्यायालयाने अरुण गवळीला इतर अकरा आरोपींसह आजीवन कारावासाची शिक्षा सुनावली जी पुढं हायकोर्टात सुद्धा कायम राहिली आणि गवळीचा तुरुंगातला मुक्काम वाढला मागची सतरा वर्ष गवळी या प्रकरणात जेलमध्ये राहिला काही वेळा त्याला पॅरोल आणि फरलो मंजूर झाली दुसऱ्या एका प्रकरणामध्ये जामीनही मंजूर झाला पण कमलाकर जामसंडेकर हत्या प्रकरणात सुप्रीम कोर्टात जामीन अर्ज करूनसुद्धा गवळीचा हा अर्ज फेटाळलाच जात होता जा पण आता सुप्रीम कोर्टानं अरुण गवळीचं शहात्तर वर्ष होय आणि अपिलावरती प्रलंबित असलेला निर्णय या दोन्हीचा विचार करत जामीन मंजूर केला आणि अरुण गवळी सतरा वर्षांनी बाहेर आला मुळात ही सुपारी जरी सुरवे आणि भिंतडे देण्यात आली असली तरी तो असा काळ होता जेव्हा शिवसेनेच्या विरोधात सहसा कुणी जायचं नाही पण त्याच काळात अरुण गवळी शिवसेनेचा राजकीय विरोधक बनला होता त्यानं अखिल भारतीय सेना नावानं राजकीय पक्ष काढला मुंबईत दुसरी सेना काढून बाळासाहेब ठाकरेंना आव्हान देण्याचं काम गवळीनं केलं पण जाम सांडेकर यांच्या हत्येमुळे हा संघर्ष आणखी शिगेला पोहोचला त्यानंतरही शिवसेनेचे आमदार आणि कामगार युनियनचे नेते रमेश मोरे सेना नेते केदारी रेडेकर यांच्याही गवळी टोळीकडूनच हत्या झाल्याचं सांगण्यात आलं पण एका तत्कालीन नगरसेवकाला निवडून आल्यावर महिनाभराच्या संपवण्याचं धाडस गवळीच्या सांगण्यावरून करण्यात आलं जाम सांडेकर यांच्या हत्येमुळे सगळी मुंबई हादरली आमदार असलेल्या गवळीला दगडीचाळीतून अटक झाल्यानं या हादराचा दुसरा अंक सुरू झाला आणि या प्रकरणात गवळीला झालेली अजन्म कारावासाची शिक्षा या प्रकरणातली प्रचंड महत्वाची घडामोड मानली गेली आता वयाच्या शहात्तराव्या वर्षी गवळीला या प्रकरणात जामीन मिळाल्यानं पुन्हा एकदा चर्चेत आहे दोन मार्च दोन हजार सातची संध्याकाळ आणि रुमानी मंजिलमध्ये घुमलेला गोळ्यांचा आवाज